आज रोजी चाळीसगाव तालुक्यातील गृहरक्षक दल हे जे आहेत सर्व जवान ठाण्या येथे निवडणूक कामी बंदोबस्तात जात आहेत आणि आज रोजी जे बंदोबस्ताला जाणारे जे गृहरक्षक दल आहे आम्ही त्यांच्याशी काही अंशी संवादही साधणार आहोत सर आपण किती लोक आहात एकोणसत्तर लोक एकोणसत्तर लोक एकाच बसमध्ये सर्व जाणार का दोन बसेस आहेत बसे ही मागणी कोणी केलेली आहे पोलीस महासंचालक पोलीस महासंचालकांनी बोलवलंय बंदोबस्तासाठी हे आपले सगळे तालुक्याचे आहेत का तालुक्याच्या बाहेर ये सगळे तालुक्यातील गृहरक्षक दल अच्छा आणि जाता वेळेस तुम्हाला जे अद्यावत सुविधा मेडिकल वगैरे असे काही तयारी निशे आहात का अजून का। का तशी काही तयारी झालेली नाही आता उष्मा घाताचा प्रेड आहे अनावधान्य अगर कमी जास्त काही झालं तर तुमच्या बरोबर मेडिकल टीमही उपस्थित आहे का मेडिकल टीम उपस्थितीत नाही तशी तुमचे ग्रह लक्ष जे तालुका समादेश एक आहेत त्यांनी कधी मागणी केली का केलेली आहे तरी तुम्हाला उपलब्ध झाली नाही आता चाळीसगाव शहरामध्ये एक असे जळगावचे कर्मचारी उष्माघाताने दगावले त्या अनुषंगाने आमचे जे चाळीसगावचे गृहरक्षक दल आहे यांचं सुद्धा मेडिकलच्या दृष्टिकोनातून काळजी घेणं महत्वाचं आहे त्या अनुषंगाने जे तालुका समावेश आहे मी त्यांच्याशी संवाद साधत हो। आहोत आणि संवाद साधत असताना जे आमचे तालुक्याचे जे गृहरक्षक दल आहे त्यांचं गृह हो सोडून ते दुसऱ्याचे संरक्षणाकामी जा जात आहेत सर आपलं नाव काय योगेश माळतकर योगेश माळतकर आता तुम्ही पूर्ण तालुक्यातील गृहरक्षक दलाला तिथे घेऊन जात आहेत त्या अनुषंगाने तुम्हाला येणाऱ्या समस्या ज्या आहेत ते निवारण करण्याच्या दृष्टिकोनातनं जिल्हा समाधी तुम्ही काही मागणी केलेली आहे का सुविधा त्या बाबतीत जिल्हा समाधी यांनी सूचना केल्या आहेत की के यांची तर राहण्याची व्यवस्था मान्य तिथले जे डी जे आहेत हे करणार आहेत राहण्याची व्यवस्था राहण्याची व्यवस्था आणि जेवणाची व्यवस्था सुद्धा प्रयत्न चालू आहे त्या व्यतिरिक्त सध्या उष्माघाताचा प्रेड आहे त्या अनुषंगाने तुमच्या बरोबर मेडिकल टीम वगैरे उपस्थित आहे का मेडिकल, मेडिकल टीमची मागणी केली का अनावधाने अगर रस्त्यात काही करता काही झाल्यास मग तुमचं रक्षण करण्याची जबाबदारी कुणाचीच तुमच्या खर्चाने शासन तुमचा विचार करत नाही म्हणजे तोडकं मोडकं मानधन घेऊन तुम्ही जनतेच्या सुरक्षा करतात तुम्ही गृहरक्षक दल आहे तुमचं गृह जो परिवार आहे तुम्ही दुसऱ्याचे स्वाधीन करून निघतायत मग हे जे नव जवान आहेत हे उद्या कमी जास्त झालं ते याला जबाबदार कोण त्याच्यासाठी एच डी एफ सी बँकेमध्ये जे खातं काढण्यात आलेलं आहे ऑन ड्युटी एंट्री मारल्यानंतर ऑन होतात ऑन ड्युटी झाल्यानंतर काही कमी जास्त झालं तर त्या ठिकाणी एचडीएफसी सी बँकेमार्फत पन्नास लाख रुपये यांना विमा देण्यात येतो बरं हा विमा कवच झाला हो तात्पुरता जे तुम्हाला मेडिकल क्लेम साठी ज्या सुविधा हव्यात जे मेडिसिन हवं ते कुठलेच नाही प्रत्येक वाहनामध्ये जी व्यवस्था असते बस चालक असो टी महामंडळात त्यांना तातडीची मेडिकल सुविधा उपलब्ध राहते पण तुम्ही जात असताना आता पंचावन्न एकोणसत्तर लोक आहेत मग यांच्यासाठी मेडिकल क्लेम असं कुठलं आहे का की एमर्जन्सीत काही घडल्यास नाही मग अशी मागणी केलेली नाही का मागणी करणार आहेत का केलेली जरी मंजूर नाही मंजुरी नाही म्हणजे तुम्हाला वाऱ्यावर सोडण्यात आलेलं असं एक प्रकारे आमचं म्हणणं आहे याच्यावर तुमचं म्हणणं काय खरं आहे तुम्ही जुने अनुभव खात त्याबद्दल आपलं म्हणणं काय

तरी शासनाला आमची विनंती आहे चॅनलच्या माध्यमातून की आमचे तालुक्याचे गृहरक्षक दल आहे आणि त्यांचं रक्षक अगर मेडिकल अगर उपस्थितीत नसणार तर ही मोठी शोकांतिकेची बाब आहे असा जे एक जे अधिकारी जळगावचे चाळीसगावमध्ये उष्माघाताने दगावलेले आहेत उष्माघाताने दगावल्यामुळे शासनाने गृहरक्षक दलाची तरी काळजी घेतली पाहिजे कारण की का ते तुटपुंज मानधनावर आपली सेवा बजावत आहेत त्या अनुषंगाने शासनाला आमची विनंती आहे की त्यांनी असं न करता यांचा कुठेतरी विचार करावा